तमाम सोलापूर शहरातील तमाम जनतेला मी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून विनंती करतो की सोलापूर शहरातील <clears throat> अनेक भाग असेल, त्या भागमध्ये ज्या ज्या लोकांनी फ्लॅट घेतलेले आहेत आणि अशा फ्लॅट घेतल्यानंतर महानगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे. मध्यंतरी आपण बघितलं की सोलापूर महानगरपालिकेमध्ये 96 प्रकरणामध्ये 4 अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला, काही बिल्डरावर गुन्हा दाखल झाला, इंजिनियरवर गुन्हा दाखल झाला. त्या प्रकरणात बिल्डर, इंजिनियर आणि महानगरपालिकेचे अधिकारी आता बाजूला गेलेले आहेत आणि आता मात्र त्या ठिकाणी फ्लॅट घेणाऱ्या फ्लॅट धारकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. महापालिकेने त्यांनाही नोटीस दिलेले आहे. पण या माध्यमातून मी सोलापूर शहरातील तमाम फ्लॅट धारकांना विनंती करतो की ज्या ज्या लोकांना नोटीस मिळालेली आहे, तुमचा त्यात काही दोष नाहीये, तरी सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी महानगरपालिकेने नोटीस दिलेली आहे. आणि अशा ज्या ज्या लोकांना नोटीस मिळालेली आहे त्या त्या लोकांनी प्रहारशी संपर्क साधावा. कारण मी एक तुम्हाला महत्वाचा मुद्दा या ठिकाणी सांगण्यासाठी उपस्थित आहे की ज्या ज्या महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी कायदा धाब्यावर बसवला, ज्या ठिकाणी कुठल्या अधिकाऱ्याची नेमणूक आहे आम्हाला काही माहिती नसताना त्या ठिकाणी बिल्डिंग परमिशन देण्यात आली आणि ती बिल्डिंग परमिशन घेऊन इंजिनियर असेल, बिल्डर असेल, जागेचे मालक असेल, त्या ठिकाणी मोठे टोलेजंग इमारती उभा केला. इमारती उभा करून त्या ठिकाणी अनेक लोकांना फ्लॅट दिला. रेराचाही कायदा धाब्यावर बसवला, महानगरपालिकेचे कायदे धाब्यावर बसवले आणि लोकांना फ्लॅट दिला. पण लोकांना आज खरेदी खत मिळत नाहीये, लोकांना कम्प्लिशन सर्टिफिकेट मिळत नाहीये, लोकांना आज पार्किंगसाठी वन वन फिरावं लागतं. आणि अशा परिस्थितीमध्ये 96 प्रकरणामध्ये महानगरपालिकेने त्या फ्लॅट धारकांना सुद्धा आता नोटीस देण्यास सुरुवात केली आहे. तर अशा सोलापूर शहरातील तमाम कुठल्याही जाती धर्माचे ते फ्लॅट धारक असतील, कुठलाही बिल्डर असेल, कुठल्याही जागेचा मालक असेल, इंजिनियर असेल, त्याला ना घाबरता फ्लॅट धारकांनी प्रहारशी संपर्क साधावा. सोलापूर शहर फ्लॅट धारक संघ नावाचा एक आपण रजिस्टर करण्याचा विचार आम्ही करतोय. कारण या ठिकाणी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जर त्या महानगरपालिकेत बसून चुकीचे आणि खोटे बांधकाम परवानगी देत असेल आणि ते बांधकाम परवानगी घेऊन त्या ठिकाणी बिल्डरने बिल्डिंग बांधलं असेल आणि फ्लॅट धारकांनी फ्लॅट घेतला असेल, फ्लॅट धारकाचा संबंध काय त्याच्यात? तर मी तमाम फ्लॅट धारकांना सांगतो की अशा प्रकारे महानगरपालिकेकडून फ्लॅट धारकांना त्रास दिला जातो, आयुष्यभराची कमाई हे पाण्यात जाणार तुमचे आहे. तर तुम्हाला सर्वांना विनंती करतो की तुम्ही प्रहारशी संपर्क साधा. लवकरच एक मोठं जन आंदोलन महानगरपालिकेच्या विरोधात आपण उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.